श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशेव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, रविवार, दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज चैत्र मासारंभ अर्थात गुढीपाडवा. सर्व गुरुबंधू भगिनींना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. उपदेशामृत भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सत्तावीस. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, महाराष्ट्रात देवीची साडेतीन पीठे आहेत. पहिले पीठ कोल्हापूरला, दुसरे पीठ तुळजापूरला, तिसरे पीठ माहूरला असून वणीच्या पीठाला अर्ध्या पीठाचा मान आहे. तसे पाहिले तर संपूर्ण भारतात देवीची सोळा पीठे आहेत. ही सर्व पीठे वेगवेगळ्या देवींची वाटत असली तरी मूळ शक्ती एकच आहे. त्यातूनच जर कोणाला जिज्ञासू दृष्टीने पाहायचे असेल तर जिथे देवीला शेंदूर असेल त्या रूपाला पार्वतीचे रूप समजावे व जेथे कुंकू असेल त्या रूपाला लक्ष्मीचे रूप समजावे. मनुष्य जेवढा या शक्तीची भक्ती करेल तेवढी शक्ती त्याला प्राप्त होत असते. भक्ती ही मूळ शक्तीचा पाया आहे. काही व्यक्तींना देवी दर्शनाच्या वेळी अंगात येणे हा प्रकार घडतो. हा प्रकार भावना व शक्ती एकत्र आल्याने घडत असतो. तसे पाहिले तर अंगात येणे ही प्रथा फार पुरातन काळापासूनच चालत आलेली आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी घागरी फुंकणे हाही कुलधर्म आहे. हे प्रकार भावनेने घडत असतात, म्हणून तुम्ही सावध राहा. असे प्रकार घडू लागल्यावर दारिद्र्य येत असते. तुम्ही कोणीही अशा ठिकाणी प्रश्न विचारायला जाऊ नका. तत्वज्ञान ही विचारांची धारा आहे. नुसते तत्वज्ञान उपयोगाचे नसतेच. तत्वज्ञानाबरोबर भक्तीही करता यायला पाहिजे. अखेरीस भक्तीच शक्तीची धारा आहे. केवळ तत्वज्ञानाने काहीच प्राप्त होत नाही किंवा आनंदही प्राप्त होत नाही. समाजात हल्ली खूप माणसं केवळ तत्वज्ञान सांगत समाजकार्य करू लागले आहेत.
ती माणसं कधीही देवपूजा, आरती किंवा इतर काही कर्मही करताना दिसत नाहीत. अनुष्ठान पद्धतीच्या भक्तीची खरी गरज असते, परंतु या आधुनिक संतांना, समाज सुधारकांना हे ठाऊक नसते. खरे पाहता आपल्या वेद विद्यापीठातील विद्यार्थ्यांनाही भक्ती शिकवायला पाहिजे. आद्य शंकराचार्य हे तर साक्षात शिवाचेच अवतार होते, परंतु त्यांनी सुद्धा भक्तिपूर्वकच जगदंबा मातेची पूजा, अभिषेक केला होता, हे तुम्हाला ठाऊक आहेच. श्री वासुदेवानंद स्वामीही सिद्ध पुरुष व संन्यासी होते. ते सुद्धा पूजा अर्चा रोज करीत असत. शृंगेरीच्या पीठामध्ये सुद्धा चंद्रमौळेश्वरावर दुधाचा अभिषेक रोज चालूच आहे. भक्तीशिवाय शक्ती कुठेही वास करणारच नाही. मी सुद्धा त्या शक्तीचे दर्शन झाले असले तरी तुमच्यासमोर त्या शक्तीची त्रिकाळ पूजा आरती करीत आहे. श्री शंकराचार्यांच्या बाबतीत असे असते की ते जेव्हा पीठाधीश्वर होतात व अधिकार ग्रहण करीत असतात तेव्हा त्यांना त्या शक्तीचे शिवस्वरूपात दर्शन होत असते. हे सर्व ही चार ही पीठे स्थापन झाल्यापासून सुरू आहे. सर्व पीठांची कामं आजही पूर्वीसारखीच चालू आहेत. चार दिशेला चार पीठे आद्य श्री शंकराचार्य यांनी स्थापन केल्याने ती आपापल्या क्षेत्रात कार्य करीत असतात व दुसऱ्याच्या क्षेत्रात जाऊन हस्तक्षेप करीत नाहीत. मनुष्याचा जन्म पंचमहाभूताशिवाय होऊच शकत नाही. मनुष्याने केवळ खाऊन पिऊन जगू नये व त्याने तसे जीवन जगलेच तर तो एकदम निष्क्रिय होईल. यासाठीच भगवंताने धर्माची स्थापना केली आहे. धर्म सांभाळल्यावरच मनुष्य क्रियाशील होत असतो. नपुसक व्यक्ती ही केवळ खाण्यासाठीच जन्माला येत असते. अशा नपुसकांची संख्या वाढू नये म्हणूनच भगवंताने सर्व मानवजातीला धर्माचरण करण्यास सांगितले आहे. धर्मामध्ये अवतारांचे विचार दिलेले आहेत. अशा या धर्माचे जो रक्षण करील त्याचे रक्षण धर्म करील. सदैव उत्तम धर्माचरण केल्यानेच मानवाला उत्तम गती मिळत असते. जो मनुष्य कर्तव्य बजावू शकत नाही तो तिथे जगायला अपात्र समजावा. जीवनाला उत्तम गती मिळण्यासाठी काही काळ हा द्यावाच लागतो. प्रपंच सांभाळताना प्रत्येकाने प्रथम धर्म हा सांभाळलाच पाहिजे. धर्म हा जर एक वृक्ष समजले तर त्याच्या अनेक फांद्या असतात. त्याप्रमाणे कर्तव्य, आईवडिलांची सेवा ही प्रत्येकाने जरूर करावीच. ईश्वरी सेवा, गुरुचरणांची सेवा करणे ही सुद्धा प्रत्येकाच्या जीवनातील कर्तव्यच आहेत.
ज्यांना गुरु सहवासाचा, गुरु शक्तीचा अनुभव आला असेल त्यांनी कधीही गुरुचरण जीवनात सोडू नयेत. तसे जर एखाद्याने जाणून बुजून सोडले तर त्यांना शासन तर होतेच व आयुष्यभर पश्चाताप वाटत राहतो, पण त्याचा काहीही पुढे उपयोग होत नाही. अज्ञानामुळे चुका झाल्यावर तिकडे भगवंतही दुर्लक्ष करीत असतात. तुम्ही जेव्हा या धर्मात सांगितल्याप्रमाणे हा धर्म आचरू लागाल तेव्हा तुम्हाला त्या ईश्वरी शक्तीचे अनुभव येऊ लागतातच. काही वेळेला काही अकल्पित गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडत असतात व त्यालाच आपण चमत्कार म्हणतो. आम्ही स्वतः तसे पाहिले तर चमत्कार करण्याच्या विरुद्ध असतो, परंतु काही वेळेला मात्र तसे चमत्कार होण्याची करण्याची गरज असतेच. समाजातही चमत्काराशिवाय नमस्कार हल्ली कोणीही करत नाही. प्रत्येक माणसाला कायम सुखी कसे राहता येईल याबाबत विचार चाललेला असतोच. या विचारातूनच सून सासूपासून वेगळी राहायला लागते. तिला तिचा प्रपंच करायचा असतो. कायम स्वरूपाचे सुखच मनुष्याला आनंद देत असते व ते सुख केवळ ईश्वर चिंतनाने, गुरु सहवासाने या धर्मात लाभू शकते. तुम्ही भक्तमंडळी घरी जेव्हा ईश्वरासाठी अथवा गुरुजनांसाठी फुलांचा हार तयार करता तेव्हा सुद्धा तुम्ही जर मन एकाग्र करून तो हार कोणाकरता आपण तयार करतोय याचे स्मरण ठेवले तरीसुद्धा तुम्हाला निश्चितच मनशांती लाभत जाईल. याचा तुम्ही अनुभव घ्याच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.